सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे सुलतानपूर नगरीमध्ये भव्य दिव्य स्वागत नागवंशी संघटन अख्तरभाई मित्रमंडळ मुस्लिम एकता कमिटी आझाद ग्रुप तथा गावकऱ्यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी नागवंशी संघपाल पनाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यावर प्रकाश टाकताना सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण पकड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले त्यामुळे संपूर्ण गावकऱ्यांनी मावळे समजून सर्व जातीधर्माच्या सण उत्सवामध्ये सामील होऊन सण उत्सव साजरे करावे व छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढे न्यावे असे विचार व्यक्त केले यावेळी उपस्थित नागवंशी संघपाल पनाड माजी सरपंच सलीम शेठ शेख अख्तरभाई पत्रकार जमीर साहेब अमीरभाई संतोष शिंदे डॉक्टर सद्दाम सद्दामभाई रमेश भानापुरे गफ्फार शहा शेख जावेद शेख लाल भाई लालूभाई मुल्लाजी युवासेना अध्यक्ष भानदास पवार सुभाष खेत्रे नागसेन पनाड पत्रकार सुरेश मोरे वसीम भाई रोशनबाई गणिबाई ठेकेदार भाई मुल्लाजी सय्यदभाई नशीरभाई भंगारवाले युनुस पठाण महेश मोरे मनोहर पनाड मंगेश पनाड संदेश पनाड संजय शेजूळ अशोक महाराज पणाड प्रसेनजीत पनाड तथा सर्व गावकरी उपस्थित होते सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी शेख वसीम सुलतानपूर श्री छत्रपति शिवाजी महाराज आप बात क्या कह रहे हो? बात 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 कर रहे हो? तो बात कर रहे हो? बात कर रहे हो? तूड़े ही कर लेना लाल बात कर रहे हो? तूड़े ही कर लेना। बोल दूसरी लगाना कुछ काम यार। उधर से होना था सही उधर से आएगा। सुलतानपूर नगरी मध्ये महाराष्ट्राचे आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आगीमानाप्रसंगी सुलतानपूर येथील गावकऱ्यांनी छत्रपती

म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या संदर्भात अनेक वेळा मिटिंग झाल्या आणि मी त्या मध्ये जाहीरपणे सांगितलं की संपूर्ण गावकऱ्याला सोबत घेऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी उभं व्हायला पाहिजे होता कोणाचाही त्या ठिकाणी विरोध विरोध होता कामाने आणि विरोध त्यासाठी आहे या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण या ठिकाणी उभं आहोत त्याच्यासाठी कोणी या ठिकाणी विरोध करणार होता म्हणून जे काय झालं ते झालं परंतु या नंतर गुढींच्या काळामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून या ठिकाणी सर्व उंच सण उत्सव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती असाल आंबेडकर जयंती असाल ईद मिलाद असाल ईद असतील सर्व जयंती उत्सव या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी समोर आपण साजरे करणार आहोत म्हणून सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी अक्षरभाई असतील माजी सरपंच असले जमीरभाई भानदास पवार आमच्या बंधू आमिरभाई वांधाजी पवार तात्या रमेश भानापूर हे सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्रित आलेत आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा जो महान सन्मान या ठिकाणी व्हायला पाहिजे तो आपण या ठिकाणी केला परत एकदा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आपण संपन्न करूया आणि अशाच पद्धतीनं या राजाचं जे काम आहे ते काम या ठिकाणी आपण या ठिकाणी एका मर्यादित मर्यादितनं ठेवता त्या राजाचे विचार घेऊन या ठिकाणी पुढे चालावा येऊ त्या आजच्या प्रसंगी मी बोलतो आणि थांबतो धन्यवाद छत्रपती